सर्वसामान्यांचा तेजस्वी तेजस्वी न्यूज न्यूज मराठी आपलं स्वागत आर्थिक वादातून एकाच आय टी कंपनीत काम करणाऱ्या युवकांनी सहकारी युवतीवर तीक्ष्ण हत्याराने केलेल्या प्राणघातक हल्ल्यात युवतीचा खून झाल्याची घटना येरवड येथील रामोडी येथे घडली शुभदा शंकर कुदारी वैगशे अठ्ठावीस राहणार बालाजीनगर पात्रच पुणे झालेला असून आरोपी कृष्णा सत्यनारायण वय वर्ष राहणार कनोजीवाडी शिवाजीनगर पुणे याला येरवडा पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे आणि या प्रकरणी आरोपी विरोधात गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू आहे पोलीस उपायुक्त हिंमत जाधव यांनी दिलेल्या माहितीनुसार रामोडी येथील डब्ल्यू एन एस कॉल सेंटर इमारतीच्या पार्किंग मध्ये एका तरुणीवर हल्ला करण्यात आल्याची घटना मंगळवारी सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास घडली आणि या ठिकाणी काम करणाऱ्या कृष्णा कनौजा यांनी त्याच्या ओळखीच्या शुभदा कोदारी हिच्या उजव्या हाताच्या कोपरावर तीक्ष्ण हत्याराने वाढ केली या हत्यात गंभीर जखमी शुभदाला जवळच्या खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं असता अतिप्रमाणात रक्तस्राव झाल्याने उपचारा दरम्यान तिचा मृत्यू झाला एरोडा पोलिसांनी हल्लेखोर तरुणाला तात्काळ ताब्यात घेतलेला असून गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू आहे आर्थिक वादातून हा गुन्हा केल्याची माहिती आरोपी कृष्णा यांनी पोलिसांना दिली आहे पुढील तपास एरोडा पोलीस करत आहे आज दिनांक सात जानेवारी दोन रोजी सायंकाळी सव्वा सहा वाजण्याच्या सुमारास पोलीस स्टेशन एरोडा हद्दीमध्ये डब्ल्यू एन एस कॉल सेंटर कंपनीच्या पार्किंगमध्ये एक घटना घडलेली आहे ज्यामध्ये एक त्याच कॉल सेंटरमध्ये काम करणारा आरोपी समनामे कृष्णा सत्यनारायण कोनोजिया याने त्याच कंपनीत काम करणाऱ्या दुसऱ्या एका युवतीवर किचन नाईफने हल्ला केलेला आहे ज्यामध्ये त्या युवतीच्या उजव्या येल्बोला गंभीर जखम झालेली होती सदरची घटना घडल्यानंतर तात्काळ सदर जखमी युवतीस सह्याद्री हॉस्पिटल या ठिकाणी उपचारकामी दाखल करण्यात आलेले होते सव्वाण्णव वाजण्याच्या सुमारास उपचारांती सदर मुलीचा मृत्यू झालेला आहे सदर प्रकरणामधील जो आरोपी आहे त्यास पोलिसांनी ताब्यात घेतलेले असून भारतीय न्याय संहिता कलम एकशे तीन एक आणि भारतीय हत्यार कायदा चार पंचवीस अनुवये पोलीस स्टेशन एरवडा या ठिकाणी गुन्हा दाखल करण्याचे काम चालू असून पुढील तपास पोलीस करीत आहेत प्राथमिक चौकशीमध्ये असं निष्पन्न होत आहे की ही मुलगी आणि मुलगा यांच्यामध्ये आर्थिक देवाणघेवाण होती आणि त्या आर्थिक देवाणघेवणीच्या रागातूनच या मुलानं त्या मुलीवर हल्ला केलेला आहे